Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
हे बघा, गावठी कोंबडी आणली. हे दोन पाय आता गरम पाण्यात टाकेल, हे पण गरम पाण्यात टाकेल आणि साफ करून याला आलं लसूण मीठ लावून ठेवेल. आता शिजत टाकते. बघा, आज गावठी कोंबडीचा रस्सा आणि मटण कसं छान बनलं जातं. आता दाखवते मी तुम्हाला पुढे. हे बघा, एवढी हळद टाकायची, एवढं आलं आहे आणि एवढं लसूण आहे, असं कुटून टाकून द्यायचं याच्यावर. एवढं मीठ टाकायचं जाडं. बघा कोंबडा आहे बघा. 3 पळ्या तेल टाका, म्हणजे रस्स्याला चांगला तरंग येतो. पातीचा कांदा, हा दुसरा कांदा नाही घ्यायचा, पातीचा कांदा घ्यायचा, याला चव चांगली असते. आणि अशी दोनच घ्यायची फोडणीला. मग त्याच्यावर हा पातीचा कांदा कापला एवढसा, हा टाकून द्यायचा. आणि हे 2 तेजपान. कांदा टाकला, आता त्याच्यावर मटण टाकायचं. पाय पण साफ केले, धुतले आणि टाकले. हे बघा, डोकं पण टाकायचं, याच्यामुळे रश्श्याला खूप टेस्ट येते. आणि पाणी टाकायचं नाही, वाफेवरच होऊ द्यायचं. आता वरती वाफ ठेवायची. शिजताना हे बघा, ही मिरची पाट्यावर वाटली आहे मी, लसूण आणि मिरची 1 चमचा टाकायचा, म्हणजे मटणाला चव येते थोडीशी. तोपर्यंत मी वाटण करेल. वाटण ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी ठेवायचं. तेजपान टाकलं मी, तर एवढं दालचिनीचा तुकडा टाकायचा आणि वरून झाकण ठेवून द्यायचं. त्या वाफेच्या पाण्यावरच ते मटण शिजेल. आता
हा कांदा आहे, हा आलं आहे, हे लसूण आहे आणि खोबरं आहे. हे सगळं पाट्यावर वाटायचं आणि मग मटणात टाकायचं.
खूप तेलात छान तळायचं पण हे तरच चांगलं वाटतं. लाट वाटायलाही पटकन होतं.
हे खोबरं झालं. आता कांदा, कांदा जास्त जाळायचा नाही, छान थोडं हे घेतलं, काय अक्कलबोंड घेतलं आणि एवढ्या मिरच्या. मिरच्या चांगल्या जर तळल्या तर याला तेल चांगलं येतं, म्हणून मिरची टाकायची. हे बघा मटण शिजलं, काढलं. त्याच्यामध्ये हे पाला काढून टाकायचा, ठेवायचं नाही. ही दालचिनी पण काढून टाकायची, कारण त्याचा रस्सा उतरला आता बस. 4 पळ्या तेल टाकायचं. तळून आणलेला कांदा, आलं लसूण, खोबरं हे सगळं तळून आणलं आहे ना, हे सगळं टाकून द्यायचं. वाटलेलं पाणी आहे ते थोडंसं टाकायचं, म्हणजे चांगले तळले जाते. वाटणचा मसाला दाखवला तुम्हाला कसा होता, ते सगळं पाट्यावर वाटलंय बघा मी. हे वाटलेलं पाणी आहे ना तेच टाकायचं, दुसरं पाणी टाकायचं नाही. एवढी धने पावडर घ्यायची, अर्धा चमचा. एवढा कणी मसाला टाकायचा, पुरा एक चमचा टाकायचा, म्हणजे छान येते भाजी. ह्याच्यात मटण टाकून द्यायचं. हे वाटलेलं पाणी होतं हे पण टाकून द्यायचं. आपल्याला किती भाजी पाहिजे तेवढीच करायची. एवढी भाजी बाद झाली. आता भाजी शिजत आली काय बघा, असा अर्धा निंबू आहे तो पिळायचा याच्यात, अर्धा टमाटा आहे हा असा वरून टाकून द्यायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. हे बघा भाजी झाली. आता थोडी कोथिंबीर टाकते. वाटण्यामध्ये कोथिंबीर घ्यायची नाही, थोडी रस्सा भाजी केली मी. आता तेल येतंय बघा, हे सुगंध बघा मटणाचा छान येतोय. हे बघा मी आज तुम्हाला गावठी कोंबडीचं मटण करून दाखवलं आहे. वाटण केलं कसं, काय काय टाकलं ते पण दाखवलं आहे. आणि थोडी रस्सा भाजी केली आणि त्याच्याबरोबर तांदळाची भाकर, कांदा आणि निंबू. एक नंबर जेवण आहे. टेस्ट बघा कशी आहे आणि चव, गावठी कोंबडीची चव पण अलग असते, खायला पण खूप छान लागतं. कमेंट करा आणि लाईक करा.